करून जीवाचे रान दिला सर्वांना समानतेचा मान, करून जीवाचे रान दिला सर्वांना समानतेचा मान, अशी भीमरावांची शान, भल्या भल्यांची झुकते मान, भल्या भल्यांची झुकते मान. सन्माननीय व्यासपीठ, वंदनीय गुरुजन वर्ग व येथे उपस्थित माझ्या सर्व प्रिय मित्र मैत्रिणींनो, माझे सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव रुजल मनोज ठवकर आहे. आज मी आपणासमोर भारताचे संविधान लिहिणारे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची यशोगाथा सांगण्यास इथे उभी आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार तसेच स्वतंत्र भारताचे पहिले कायदा मंत्री होते. त्यांचा जन्म चौदा एप्रिल अठराशे एक्क्याण्णव मध्ये मध्य प्रदेशातील महू या गावी झाले. त्यांच्या वडिलांचे नाव रामजी सकपाळ तर त्यांच्या आईचे नाव भीमाबाई असे होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे अत्यंत हुशार व महत्वाकांक्षी विचारांचे होते. शालेय शिक्षण घेत असताना त्यांना अस्पृश्य म्हणून खूप त्रास सहन करावा लागला, तरी ते मुळीच खचले नाही. त्यांनी दीनदलित समाजाचा उद्धार करण्याचे ठरवले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी आपले उच्च शिक्षण बडोदचे सरकारची शिष्यवृत्ती घेऊन पूर्ण केले. त्यानंतर ते आपल्या मायदेशी परतले. त्यांना शिक्षण हे शिक्षण हे समाज प्रबोधक उत्तम माध्यम आहे हे जाणवले. त्यांनी आपल्या बांधवांना शिक्षा संघटित व्हा, संघर्ष करा असा संदेश दिला. त्यांनी समाजासाठी न्याय व हक्कासाठी अनेक आंदोलन केले व आणि सत्याग्रह केला. त्यांनी समाजाचा भेदभाव करणाऱ्यांना मनुस्मृती ग्रंथाचे जाहीररित्या करून दहन केले. नाशिकमधील नाशिकमधील का काळाराम मंदिर त्यांनी दीनदलितांसाठी दीनदलितांसाठी खुले केले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे कार्य कुणालाही शब्दात शब्दात व्यक्त करता येत नाही इतके प्रचंड आहे. त्यांनी महाडच्या चवदार तळ्याचाही त्यांनी सत्याग्रह केला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या हे उत्कृष्ट वाचक व लेखक होते. त्यांनी म त्यांनी मूकनायक, वहि बहिष्कृत भारत आणि समता यांसारखे वृत्तपत्रे सुरू करून समाज प्रबोधक केले. डॉक्टर बाबासाहेबा डॉक्टर बाबासा बाबासाहेब एव अशा या महामानव व्यक्तीला माझे कोटी कोटी वंदन, या कोटी कोटी वंदन. मोजू तरी कशी भीम मोजू तरी कशी उंची बाबासाहेबांच्या कर्तृत्वांची, मोजू तरी कशी उंची बाबासाहेबांच्या कर्तृत्वांची. त्यांनी ज त्यांना त्यांनी जगाला शिकवली भाषा माणुसकीची, त्यांनी जगाला शिकवली भाषा माणुसकीची. एवढे बोलून मी या महामानव व्यक्तीला माझे कोटी कोटी वंदन करून आपले दोन शब्द इथेच संपवते. जय हिंद, जय भारत, जय भीम. धन्यवाद.